अमित, काही कार्यकर्त्यांना, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सिद्धिविनायक मंदिराच्या बाहेर भाजपचे नेते प्रचंड आक्रमक झाले होते, म्हणजे आरती केल्यानंतर हातात गणेश मूर्ती घेऊन हे आंदोलन सुरू होतं. आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे सगळ्यांना.
हो, निश्चितच गिरीश, भाजपचं सिद्धिविनायक मंदिराच्या बाहेर सुरू असलेलं आंदोलन आता संपलेलं आहे, कारण पोलिसांनी सर्व आंदोलनकर्त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. जे प्रमुख लोक आंदोलन करत होते, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर असतील किंवा आमदार प्रसाद लाड असतील किंवा पदाधिकारी कार्यकर्ते असतील, या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न या सर्वांनी केला होता, मात्र अर्थातच पोलिसांनी पूर्ण ताकद लावून पुरेसा फौजफाट्यासह त्या ठिकाणी सर्वांना रोखलं. त्यानंतर मग रस्त्यातच ठिय्या आंदोलन करण्याचा भाजपच्या नेत्यांनी प्रयत्न केला, मात्र तो सुद्धा पोलिसांनी होऊ दिला नाही. मग त्याच ठिकाणी भाजपच्या नेत्यांनी आरतीला सुरुवात केली, अर्थात तो सुद्धा प्रयत्न पोलिसांनी त्या ठिकाणी हाणून पाडला आणि मग भाजपच्या नेत्यांनी अखेरचा प्रयत्न म्हणून पुन्हा एकदा मंदिराच्या आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. अखेर पोलिसांनी त्यांना गेटच्या आधीच त्या ठिकाणी रोखलं, अडवलं आणि मग एक एक करून पोलिसांच्या गाडीमध्ये भरून त्यांना ताब्यात घेतलं आणि मग हा सर्व परिसर जो काही काळ आंदोलन करत असल्यामुळे त्या ठिकाणची वाहतूक बंद झाली होती, तो परिसर पोलिसांनी मोकळा केला. आता सिद्धिविनायक मंदिरच्या परिसरामध्ये वाहतूक आता ही व्यवस्थित चालू आहे, सुरळीत सुरू आहे. जे काही आंदोलनकर्ते होते त्यांना पोलिसांनी हटवलेलं आहे, अनेकांना ताब्यात घेतलेलं आहे आणि भाजपचं सिद्धिविनायक मंदिराच्या बाहेर सुरू असलेलं आंदोलन अखेर संपलेलं आपल्याला बघायला मिळत आहे.
अगदी अमित, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा, वेळोवेळी माहिती देत राहा.
Zee 24 taas.